हाय ताईंनो, दादांनो, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी, जेवणं बिवणं? आता वाजले 8, 8:15. आमचं पण झालंय आणि मी बसले इथं. तर चला म्हणलं एक व्हिडिओच काढाव. तर कसे आहात सर्वजण? चांगले असताना मी पण छान आहे. आणि म्हणलं चला एक व्हिडिओ बनवाव सकाळ सकाळ. काल पण टाकला होता. म्हणलं बरेच दिवस आता 2-3 महिने झाले व्हिडिओ टाकले नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता रोज 2-3 मिनिटाचा का होईना रोजची रोज टाकत जावं. तर चला बाकीची पण कामं आवरायच्यात अजून, भांडी कपडे सगळं बाकीचं काही अजून बाकीची
अरे मोबाईल बंद कर की कवर. तुकडा नाही पोटात अजून, दुपार झाली की आता स्वयंपाक पाण्याचं बघा.
आता
मोबाईलच काय सर, रोजच मोबाईल असतो का सकाळ सकाळ? दररोज धंदा करा.
रोज घेते का धंदा करा? मग कोण घरात बसलंय?
घरात नाही मग आता बाहेर बसलेले होय.
मग कामाला जाते की.
ते पोटाला नाही काय सर, का रात्रीपासून रात्री खाल्लंय मी कवा?
<laughs> रात्री खाल्ले आणि आम्ही कधी पहाटे उठून खाल्ले होय?
रात्री जेवलोय, अजून नाही काय पोटाला.
मग जेवा की.
स्वयंपाक नाही काय नाही, जेवा की काय दगड खावा का?
स्वयंपाक केला नाही का अजून?
कुठे झालाय स्वयंपाक? स्वयंपाक झालाय मग हा.
तुम्हाला त्या मोबाईल मधनं सवड भेटली तर ना बघायला मी काय करते काय नाही ती. मोबाईल मधनं सवड भेटते का तुम्हाला? असं सारखं असं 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 त्यात 10 वाजूस्तोवर बघत बसायचं, कसं कळन तुम्हाला की मी स्वयंपाक केलाय का नाही केलाय ती? स्वयंपाक केला नाही अजून. तुम्हाला वाटलं असं त्या मोबाईलमध्ये बघत बसतोय मी, अजून 8च वाजल्यात का काय काय माहिती, 7 7:30. त्याच मोबाईलमुळं तुम्हाला काय सुधराना स्वयंपाक झाला का नाही ते बघायला. आधी बघच तरी जा झालाय का नाही झालाय स्वयंपाक ती, आणि मग बोलत जा मला. पर मी नेहमी अर्धी जीवन गेली तरी मला म्हणतात अजून स्वयंपाक झाला नाही, स्वयंपाक करून मोबाईलमध्येच बघत बसते. स्वयंपाक बिपाक सगळं झालंय, पण ह्यांना माहितीच नसतंय काय झालंय आणि काय नाही ती. मोबाईलमधनं सवड भेटन तवा ना, तवा तर कळन ना काय झालंय आणि काय नाही ती.
फोन येतोय मला, जेवाय वाट, मग पटकून जायचंय कामावर, काय बसायचंय मोबाईल धरून इथं.
<laughs> तर चला बाय बाय सगळ्यांना.